चला, काल आपले तीन प्रकार झाले होते, तीन प्रकार झाले होते. प्रकार चौथा, प्रकार चौथा. आता चौथ्या प्रकारात बघा काय होणार आहे आपल्यासोबत. चौथ्या प्रकारात काय होणार आहे की प्रश्न असा फ्रेम होईल की एक वर्तुळाकार टेबलाभोवती, एका वर्तुळाकार टेबलाभोवती चार लोक बसलेले आहे. किती लोक बसलेले आहे? मग ते चार कसे बसतील पहा आता. ह्या फॉर्म मध्ये बसतील. चार लोकांची आकृती ही असेल. हा आपला सेंटर पॉइंट जे आपण दिशामध्ये शिकले, म्हणून तर आपण दिशानंतर लगेच रांगेतील स्थान लावलं. चार लोक, चार लोक जर एखाद्या वर्तुळात बसत असतील, चार लोक जर एखाद्या वर्तुळात बसत असतील तर ते असे बसतील. म्हणजे हे दोन लोक एकमेकांच्या समोर आणि हे दोन लोक एकमेकांच्या समोर. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रश्न फ्रेम होतो तो पाच लोकांचा. जर पाच लोक एका वर्तुळात बसत असतील तर मग ते काय कसे काढायचे पहा, त्यांची आकृती पहा. तर मग ते आपण सेंटर पॉइंट होऊन पाच रेषा मारायच्या. समजतंय का? समजतंय? ही चार लोकांची आकृती, ही पाच लोकांची आकृती. त्याच्यानंतर एक आकृती बनते सहा लोकांची. मग सहा लोकांची आकृती कशी फ्रेम होईल? क्रॉसवाली. समजतंय का? किती झाले? आणि हे दोन आणि आठ वाली तर आपली तुम्हाला माहिती आहे, दिशामध्ये घेतले होते आपण. चार उभे, चार आडवे, म्हणजे असे. बरोबर आहे की नाही? मग प्रश्न आपल्याला येतो चार लोकांवर, पाच लोकांवर, सहा लोकांवर, आठ लोकांवर. तर ज्या ज्या आपल्याला विचारलेलं असेल, जेवढे लोक गणितात असतील त्या पद्धतीने आपण आकृती ड्रॉ करायची. जास्तीत जास्त प्रश्न येतात पाच आणि सहावर, कारण चार सोपं होऊन जातं ना. चारचे आपण गणित आपल्या दिशा टॉपिक मध्ये सुद्धा पाहिले होते, कॅरम वाले. मग चार लोक असले तर दोन समोरासमोर होऊन जातात. मेन आकृती पाचची आहे. पाचच्या आकृतीमध्ये जर कोणी अशी पाचची आकृती काढली, समजा त्यानं अशी आकृती काढली 1 2 3 4 5, तर हे काय होऊन जाईल? रॉंग होऊन जाईल. बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याचा उजवा डावा आपल्याला समजणार नाही. ऍट the same point सगळ्यांना पाचींना एकाच दिशेकडे ठेवणं म्हणजे ते चुकीची आकृती होऊन जाईल. समजतंय का? या प्रकारामध्ये आपल्या आकृतीमध्ये एक टेबल असेल आणि त्या टेबलाच्या आजूबाजूला लोक बसलेले असतील. मग सगळ्यांनी लक्ष द्या. आता हा गोल टेबल आहे, आणि या टेबलाच्या अवतीभोवती किती लोक बसले? चार लोक. आणि आता हे लोक पाहता कुठे? व्यवस्थित पहा. या लोकांचं तोंड कुठे? आता बाण पहा आपला. हा ए आहे, हा बी आहे, हा सी आणि हा डी. तर मग प्रश्न दोन प्रकारे फ्रेम होतात. चार लोक वर्तुळाकार टेबलाभोवती बसलेले आहे आणि त्यांची तोंडे वर्तुळाच्या केंद्राभोवती आहेत किंवा वर्तुळाच्या केंद्राकडे तोंड करून ते बसलेले आहेत. म्हणजे आता पहा, बसताना कसे बसतो आपण? समजा मी आणि आमचे चार मित्र या टेबला, हा टेबल आहे, याचे चार जण आम्ही बसले, तर मी असा बसेल आहे जसा मी आता उभा आहे असा, आणि तिकडनं तो माझ्याकडे तोंड करेल, इकडनं हा इकडे तोंड करेल आणि इकडनं हा तोंड करेल. का तीन जण सगळे इकडे पाहताय आणि एक जण असा पाहतोय, असा बसलाय तो, बरोबर आहे की नाही? टेबलावर जर आपण गोल बसले, जेवणाला बसतो आपण फॅमिली सोबत गेले की, तर मग कसे सगळेजण एकाच ठिकाणी ते आपली मटण हंडी है ना, का कोणी असं बसतं जेवणाला? हा ना, बरोबर आहे की नाही? सगळी फॅमिली आपण जर गेली तर एकाच टेबलावर मॅनेज करायला लावतो की नाही? आपल्या फॅमिलीमध्ये जर आठ लोक असतील तर आपण सांगतो, भाऊ दोन टेबल लाव, बरोबर आहे की नाही? पण एकत्रच बसतो का असं? पप्पा तिकडे, मम्मी त्या वेगळ्या टेबलवर, भाऊ त्या टेबलवर आणि बहीण वेगळ्या टेबलवर, असं बसतो का? सगळे एकत्र बसतो आणि सोबतच जेवण करतो. सोबत म्हणजे काय मग आता? हा केंद्रक आहे आपला, हा इकडे बघेल, हा इकडे बघेल, हा इकडे बघेल आणि हा इकडे बघेल. जे चार इंची तोंड कोणाकडे रे? केंद्राकडे, हंडीकडे, केंद्राकडे तोंड. आणि मग नंतर प्रश्न फिरवतो, केंद्राच्या विरुद्ध दिशेला तोंड. केंद्राकडे तोंड म्हणजे आपल्या ह्या पॉइंटकडे तोंड आणि केंद्राच्या विरुद्ध दिशेला तोंड म्हणजे काय? असं, बरोबर आहे का? आता हे एकदम चांगलं झालंय दिशा टॉपिक मध्ये. जर केंद्राकडे तोंड असेल तर उजवी बाजू आणि डावी बाजू चेंज होऊन जाते दिशा टॉपिक प्रमाणे. कसं? आता हा बी बसलाय, याचं केंद्राकडे तोंड आहे, याचा उजवा हात, याचा उजवा हात कोण सांगतं? याचा उजवा हात, राईट हँड, त्याचा राईट हँड कोणत्या दिशेला असेल? हा, कुठे? हा का तो असा बसलाय, हा त्याचा उजवा हात, म्हणजेच त्याचा उजवा हात हा उत्तरेला असेल. ठीक आहे. आता 70 प्रश्न सोडवल्यावर बी जर आपल्याला उजवा आणि डावा हात समजत नाही तर मग कठीण आहे. काय कठीण आहे? टॉपिक नाही कठीण आहे. <laughs> हा पण कठीण आहे. हा ए बसलाय, याचा उजवा हात कोणत्या दिशेला? पूर्व दिशेला आहे. ओके, आणि हा त्याचा डावा हात. अशा पद्धतीने प्रश्न फ्रेम होतील आणि हाच प्रकार आपला पाचवा असेल. चार लोकांची आकृती सगळ्यांना दिसली? पाच लोकांची दिसली? सगळ्यांनी आकृत्या काढून घ्या. मी परत काढतोय, पण आता छोट्या छोट्या काढतो, ठीक आहे? लहान लहान काढतो, जेणेकरून आपल्या सगळ्या आकृत्या बसतील. चार लोकांची आकृती इथं लिहायचं, चार लोक. हे तेच चार लोक जे आपल्याला म्हणता, कधीपासून अभ्यास करताय तुम्ही, है ना? हे पाच झाले आता चाराचे, है ना? म्हणजे एखादी बाबा जॉईन झाले आता. हे पाच लोक, पाच लोकांची आकृती पहा कशी काढली आहे, व्यवस्थित काढा. सहा लोकांची आकृती क्रॉसमध्ये, या क्रॉस मधून, है ना? आणि आठ लोकांची इकडे. आठ लोकांची आकृती एकदम सोपी, सरळ आणि सगळ्यांना येणारी. ही झाली आठ लोकांची आकृती. सगळ्यांनी आकृत्या काढून घेणे. नंतर मी कोणाचं ऐकणार नाही की सर, सहा लोकांची आकृती कशी काढली जाते, चार लोकांची कशी. काढा पटापट. झालं? झालं का? चला, आता लक्ष द्या. आपण अगोदर प्रश्न लिहून घेऊ आता, पण त्याच्या अगोदर एक जो पॉइंट मला सांगायचा आहे तो सांगू आता. ह्या गणितामध्ये समजा सहा लोक आहेत, तर गणिताची सुरुवात कुठून करायची? सगळ्यात पहिले गणित आपल्या समोर येईल. गणितामध्ये किती लोक आहे हे तो आपल्याला त्या गणितात देईन. आपला पहिला क्ल्यू झाला. तो म्हटला सहा लोक आहे, लगेच आपल्या माइंडमध्ये सहा लोकांची आकृती तयार झाली. तो म्हटला चार लोक आहे, चार लोकांची आकृती आपल्याकडे रेडीमेड आहे. तो म्हटला आठ लोक आहे, आठ लोकांची आकृती पण आपल्याकडे आहे. तो म्हटला पाच लोक आहे, पाच लोकांची पण आकृती आपल्याकडे आहे. बरोबर का? मग आता काही लोक म्हणतील, सर, नऊ लोक असले तर काय करायचं? तर मग नऊ लोक करू शकता आपण, कुठेतरी ऍडजस्ट करायची एखादी लाईन. पहिला मुद्दा, आजपर्यंत नऊ लोकांवर प्रश्न आलेला नाही. एका गोलमध्ये किती लोक बसणार आहे? जास्तीत जास्त आठ.
त्यामुळे काही काही लोक एकदम विमानाच्या पुढे विचार करता, है ना सर? मग 50 लोक आले तर 50 लोक कस काय बसतील एका गोल घरामध्ये, है ना? म्हणजे अक्कल बी पाहिजे की काय प्रश्न विचार केला पाहिजे फ्रेम करताना. आपण म्हटलं एका गोलमध्ये 50 लोक बसले, कस काय बसतील ते? आणि प्रश्न कस काय फ्रेम होईल? आणि काय विचारीने कोण 50 कुठे बसलाय? म्हणजे प्रश्न जास्तीत जास्त फ्रेम काय होईल? चार लोक बसले, पाच बसले, सहा बसले, सात बसले, आठ बसले, नववा आजपर्यंत आलेला नाहीये, तर तो नवव्याचा विचार करायचा. आणि आला असता आपण त्याला ऍडजस्ट करून घेऊ कुठेतरी, बरोबर आहे की नाही? करू शकतो का नाही? करू शकतो. आजूबाजूला कुठेतरी ऍडजस्ट करू, जसं पाचव्याला ऍडजस्ट केला आपण तसं करू शकतो. तर याच्यामध्ये आता आपल्याला लक्ष पहिलं की आपल्याला आकृती समजली पाहिजे. चार लोकांची कोणती आहे, पाच लोकांची कोणती आहे, सहा लोकांची कोणती आहे आणि आठ लोकांची कोणती आहे. 2 नंबर, गणित वाचता आलं पाहिजे. गणित वाचता आलं पाहिजे, कारण गणित वाचताच येत नाहीये. आता वाचता येणं म्हणजे काय, गणिताची लँग्वेज वाचता आली पाहिजे. तू कुठून मधूनच वाचतोय तसं चालणार नाही. तिसरा महत्वाचा पॉइंट, हा जो प्रकार आपण शिकतोय चौथा प्रकार, या प्रकारामध्ये कसं म्हणणार आता आपण की लाईन प्रमाणे प्रश्न सोडवायचा नाही. जसं आपण गणितात आता दिशा टॉपिक मध्ये आपण कसं सोडवत होते, सुरुवातीची लाईन, 1 नंबरची लाईन, समजा 5 लाईन आहेत गणिताच्या, 5 लाईन आपल्याला ह्या गणितात आहे, तर लाईन प्रमाणे ते गणित सोडवायचं नाही. समजतंय का? लाईन प्रमाणे म्हणजे काय, 1 नंबरची लाईन ती सोडून घेतली, मग 2 नंबरची लाईन सोडून घेतली, मग 3 नंबरची लाईन सोडून घेतली, 4 नंबरची सोडवली, तर हा सिक्वेन्स इथे चालणार नाही. इथे काय आहे, ज्या माणसाच्या नावाला किंवा ज्या वस्तूच्या नावाला च्या हा शब्द जोडलेला असेल त्यापासून च्या पासून सुरुवात करावी. जसे लोक काही सकाळी उठल्यापासून काय करता, पहिले चहापासून सुरुवात करता त्यांच्या आयुष्याची, चहापासून सुरुवात करावी. जोपर्यंत चहा येत नाही, जर समजा इथे चहा आला नाही तर याला आपण करू स्किप. स्किप म्हणजे काय, सोडून देऊ, ते आपण उत्तरात घेणार नाही. इथे पण नाही आला स्किप, इथे नाही आला स्किप, इथे पण नाही आला स्किप. पाचव्या लाईन मध्ये आपल्याला चहा भेटला तर आपण सुरुवात करू गणिताची पाचव्या लाईन पासून. समजतंय का? समजतंय का? आणि ज्यालाही चहा लागला, ज्यालाही चहा लागला तो चहा हा नेहमी कुठे घेणार आहे आपण, दक्षिणेत. इथे बसू आपण चहाला. मग चहा कसा येतो सर, मनोज च्या.
रमेशच्या, राहुलच्या, सीमाच्या, सीताच्या असा चा लागतो. नाही तर मग चहा कोणता सर? तो चहा नाही म्हणत मी, च्या. समजतंय का? तो लागला की आपण तिथून गणिताची सुरुवात करू. 1 नंबर आकृती फ्रेम करू, 2 नंबर गणित व्यवस्थित वाचू आणि गणित व्यवस्थित वाचताना काय पकडू? च्या. च्या भेटला की च्यापासून उजवीकडे जायचंय का डावीकडे जायचंय ते आपल्याला गणितात भेटेल. गणितात 2 च्या असले तर मग आपल्याला पटीन तो चहापासून आपण सुरुवात करू. समजतंय का? पण पहिले चहा सोडवू. ठीक आहे, लिहायचं असेल तर लिहून घ्या. सुरुवात कशी करायची? आकृती, वाचन आणि 3 नंबरला चहापासून सुरुवात करावी. सगळ्यात खतरनाक टॉपिक, चुकणारा टॉपिक, जर प्रॅक्टिस नाही केली तर बिलकुल न जमणारा टॉपिक हाय. जबरदस्त प्रॅक्टिस लागते. झालं? पुसू का? पुसू का? नाही पुसत. प्रकार चौथा, प्रश्न पहिला लिहा. 6 मुले एकमेकांकडे तोंड करून, 6 मुले एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहेत. मग पटकन आपण 6 जणांची आकृती काढून घ्यायची का? नाही. पहिले पूर्ण प्रश्न लिही, तो वाच. 6 मुले एकमेकांकडे तोंड करून बसलेले आहेत. याच्यावरून आपल्याला समजलं की हे सगळेजण कोणाकडे पाहत आहे? हंडीकडे. हे सगळेजण कुठे पाहत आहे? हंडीकडे, म्हणजेच केंद्राकडे, बरोबर का? पुढे राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला. सापडला का रे? सापडला. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला, परंतु विजयच्या एकदम डाव्या बाजूला नाही. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला, तो च्या मोहनला जोडून आला पाहिजे. हा? राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला, परंतु विजयच्या एकदम डाव्या बाजूला नाही.
आले इथपर्यंत? चंदर हा बाबू व विजय दरम्यान बसला. चंदर हा बाबू व विजय दरम्यान बसला. डॉट दिला. अजय विजयच्या डाव्या बाजूला आहे. अजय विजयच्या डाव्या बाजूला आहे. तर मोहन समोर कोण बसले आहे? तर मोहन समोर कोण बसले आहे? फक्त एक प्रश्न मी सांगतो. दरवेळेस मी पाच पाच सांगतो, पण यावेळेस मी एकच सांगतो, तेवढं फक्त पहा. मला माहिती आहे तुम्ही हुशार आहे. फक्त एक प्रश्न मी सांगतो, ज्या पद्धतीने मी सोडवतो त्या पद्धतीने बघा आणि मग पुढचे सगळे तुम्हाला सोडवायचे. फक्त पहिला प्रश्न पाहून घ्यायचा. हुशार माणूस कोण? जो पहिले शिकतो आणि मग अप्लाय करतो. बरोबर आहे की नाही? लहान पोरग पाहिलंय का? म्हणून आपण लहान आहे असं समजून शिकायचं. Learn like a child. लहान पोराला काहीच येत नाही, तसं आपल्याला काहीच येत नाही असं समजायचं आणि शिकायचं. समजतंय? पहा, गणित सगळ्यांनी लिहिलं? गणित सगळ्यांनी लिहिलं? वाचलं? वाचा, मनातल्या मनात वाचा. जोरात वाचायचंय का? नाही, हळूहळू वाचायचं, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे आपण काय लिहिलंय. वाचा. लिहिला नाही प्रश्न? वाच ना मग. तिथल्या तिथे तुझं तुझं वाच. मला नाही समजलं चालेल, तुझं तुझं तुला समजलं पाहिजे. फक्त वाच, म्हणजे मी सांगेन तेव्हा तुला समजेन की मी वाचलंय. चलो, ओके. हा, सहा मुले एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहेत. आलं? किती लोक? मग सहा लोकांची आकृती पाठ आहे आपली. गोल काढायचा, पॉइंट ठेवायचा, क्रॉस लाईन मारायच्या आणि सहा लोक बसवायचे. झाले सर सहा लोक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता ॲक्युरेट एवढं तेवढं होतील हे चालेल, पण सहा लोक एकाच लाईन मध्ये बसले बा असं चालणार नाही. ठीक आहे. बर, सहा मुले एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहेत. बसवले नाही अजून, फक्त काढले. मग कोणी मला सांगू शकता का की मोहन कुठे बसलाय?
कस काय वाचलंच नाही गणित अजून? मोहनची ॲक्युरेट पोझिशन आपल्याला माहीत नाही. मग हा विषय चालू आहे बुद्धिमत्ता, तर तुमचं उत्तर पाहिजे माहीत नाही. जोपर्यंत पूर्ण गणित वाचत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच माहीत नाही. म्हणजे पहिल्या वाक्यात फक्त आपण बसवून ठेवले, समजतंय का? आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, एका झाडावर दोन लोक चढलेले असतात. सांगू नको सांगू? सांगू खाली पडला, राहिलं कोण झाडावर? हा, मग तसं इथे राहतं. कसं राहतं पाय, मोहन आणि राजू या दोन्हीपैकी किती लोक बसतील इथं? मोहन किंवा राजू. तुम्ही उत्तर दिलं सर मोहन बसेन, चूक. राजू बसेन, चूक. मोहन किंवा राजू असं उत्तर द्यायचं. तर हे लक्षात ठेवा. आता गणित वाचू. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला आहे. च्या कोणाला लागलाय रे? बस, मग तिथं लिहून टाकायचं मोहनच्या. आपण पाठ केलं ना, ज्याला च्या लागला असेल तो दक्षिणाला लिहायचा आणि आपल्या गणिताची सुरुवात करायची. राजू मोहनच्या उजव्या बाजूला. मोहनच्या उजव्या बाजूला कोण रे? बरोबर लिहिला का पाय रे भाऊ? कोण कोण म्हणताय बरोबर लिहिला? दिसत नाही का मागे? पुढे या. दिसतंय. राजू, आता काय होतं, त्याने उलट बोललं आपल्याला, राजू मोहनच्या उजव्या बाजूला. मग काही लोक इथे राजू लिहितात आणि इकडे मोहन लिहितात. त्याकरताच आपल्याला काय करायचंय, पहिले च्या लिहून घ्यायचा आहे. राजू, मग अगोदर राजूने लिहायचा मोहनच्या उजव्या बाजूला. मोहनच्या उजव्या बाजूला, क्लिअर का? कारण मोहन पाहतो कुठे? केंद्राकडे. मोहन पाहतो कुठे? ते आपल्याला कसं काय समजलं? प्रश्नामध्ये दिलंय की सहा लोक एकमेकांकडे तोंड करून बसले. आपण कसे बसले आता? एकाच हे तोंड जर दरवाजाकडे असेल तर आपण असं म्हणणार नाही की एकमेकांकडे तोंड करून बसले, बरोबर आहे की नाही? आणि टेबलावर बसताना, खाताना सगळेजण एकमेकांकडेच तोंड करून बघतात, बरोबर आहे की नाही? मग एवढी अक्कल आपल्याला पाहिजे, एकमेकांकडे म्हणजे केंद्राकडे बसले. आता गणितात किती लोक झाले? किती बाकी आहे? बस मग किती बाकी आहे? म्हणजे दोन लोकांची जागा तर फिक्स झाली सर. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला, परंतु विजयच्या एकदम डाव्या बाजूला नाही. सगळ्यात पहिले हे जे वाक्य बोललं जात आहे हे राजू बद्दल बोललं जात आहे का मोहन बद्दल? राजू बद्दल. हे वाक्य बोललं कोणाबद्दल जात आहे? राजू बद्दल. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसलाय. राजू राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसलेला आहे, परंतु विजयच्या एकदम डाव्या बाजूला नाही. म्हणजे हा इथे विजय, विजयच्या डाव्या बाजूला नाही, म्हणजेच या ठिकाणी विजय नको पाहिजे. विजयच्या डाव्या बाजूले राजू नको. समजतंय का? म्हणजे या ठिकाणी विजय येणार नाही आता, बरोबर का? कोणा कोणाला समजतंय? जर नाही समजलं तर परत लगेच सांगू, कारण एकाच गणितात तुम्हाला समजून जाईल. राजू हा मोहनच्या उजव्या बाजूला बसलाय, पण विजयच्या डाव्या बाजूला नाही. विजयच्या डाव्या बाजूला राजू नको, म्हणजे इथे विजय येणार नाही. म्हणजे आता विजय तीन ठिकाणी, एक, दोन, तीन, इथं बिलकुल येणार नाही. क्लिअर? हे समजून घ्यावं लागेल की हा इथे नाही तर मग कुठे? यालाच म्हणतात बुद्धिमत्ता. याला काय म्हणतात? हा, चंदर हा बाबू व विजय यांच्या दरम्यान बसला आहे. चंदर हा बाबू आणि विजय यांच्या दरम्यान बसला आहे. ए बाय रे, बाबू आणि विजय या दोघांच्या मध्ये कोण? मग जर दरम्यान बसलाय तर लोक किती आहे रे? तीन लोक आहे. समजतंय का? पाय लिहून देतो व्यवस्थित. चंदर हा बाबू आणि विजय यांच्या दरम्यान बसलेला आहे. क्लिअर? म्हणजे जिथेही बाबू आणि चंदर, बाबू आणि विजय असतील त्याच्यामध्ये एक जागा आपल्याला सोडावी लागेल. समजतंय का? मी ते बाबू घेऊ शकतो का? बाबू आणि चंदर, बाबू आणि विजय मी इथे घेऊ शकतो का? मी विजय इथे घेऊ नाही शकत, पण मी बाबू घेऊ शकतो. मग मी जर बाबू आणि विजय इथे घेतला, बाबू आणि विजय इथे घेतला की मध्ये मला कोण भेटेल? आणि मग जो उरलेला आहे तो ऑटोमॅटिक इथे येऊन जाईल. समजतंय का? बर, ही झाली पहिली शक्यता. ही काय झाली रे? दुसरी शक्यता, बाबू आणि चंदर मी जर इथे घेतला, बाबू सॉरी बाबू आणि विजय इथे घेतला तर चंदर इथे येईल. दोन शक्यता. दुसरी समजतंय का? म्हणजे दोन शक्यता होत आहे. मग आपण कोणती घ्यायची? आपण त्याला स्किप करायचं.
आपण त्याला काय करायचं? पुढच्या लाईनवर वाचायचं. भेटतंय का काही? पाहू, वाचू. चंदर हा बाबू विजयच्या दरम्यान बसला आहे, तर आम्हाला माहिती आहे, आम्ही लिहून घेतलं, बरोबर का? हा, अजय विजयच्या डाव्या बाजूला आहे. अजय विजयच्या डाव्या बाजूला आहे. आता बघा, विजयच्या डाव्या बाजूला, मग मी जर इथे बघा हा बाबू आणि हा विजय घेतला, बरोबर का? तर मग इथे कोण येईन? चंदर येईन. आणि या विजयच्या डाव्या बाजूला कोण पाहिजे रे? विजयच्या डाव्या बाजूला कोण पाहिजे? विजयची डावी बाजू ही आहे. विजयची डावी बाजू कोणती आहे? तिथे तर चंदर येतोय. म्हणजेच ही जी पहिली शक्यता होती आपली, ही काय झाली? गेली. मग पहिली नाही बसत आहे तर दुसरी. सांगू पडला म्हणजे नको सांगू. आता हे पहिलं समजावतोय म्हणून थोडस किचकट वाटेल. जसं जसं आपण प्रॅक्टिस करू, प्रॅक्टिसचा गेम आहे हा पूर्ण. तो कोणी बी असो, मग तो सर असो का पोर असो, प्रॅक्टिस जर केली तर जमीन. आता याचं उत्तर मी डायरेक्ट बी काढून दिलं असतं तुम्हाला की विजय डायरेक्ट करेक्ट इथेच आहे. मला माहिती आहे विजय इथे आहे. बरोबर आहे की नाही? मी पुस्तक घेऊन शिकवतोय, मला माहिती आहे विजय कुठे आहे, पण मी तुम्हाला चुकवतो का बरे? तुम्हाला समजलं पाहिजे कुठे कुठे चुका होऊ शकतात. मग विजय इथे येईन का? विजय इथे आला म्हणजे त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवता येणार नाही. आणि विजय इथे घेतला तर इकडे परत एक येणार नाही, कारण विजय कोणाच्याच मध्ये बसला नाहीये. आणि इथे तर बिलकुल विजय चालत नाहीये. समजतंय का? मग आपण जर इथे विजय घेतला, आपण इथे विजय घेतला तर इथे कोणाला घ्यावं लागेल? बाबूला. विजय आणि बाबूच्या मध्ये ना चंदर. हा, मग आता इथे कोण येईल? चंदर. अजय विजयच्या डाव्या बाजूला आहे तरी बी अजय आला का? म्हणजेच आता आपल्याला काय करावं लागेल? बाबूच्या ठिकाणी विजय आणि विजयच्या ठिकाणी बर चेंज. हा बाबू आला आणि हा विजय आला, आणि विजयच्या डाव्या बाजूला कोण रे? हा अजय आला. झालं का सॉल्व? सॉल्व झालं का? आता प्रश्न पाहू काय म्हणतोय. तर मोहन समोर कोण बसले आहे? मोहन समोर कोण बसले आहे? मुद्दाम येडे घालले आपण, कारण की आपण चुकले पाहिजे आणि आपण जेव्हा चुकू तेव्हाच शिकू. करा प्रॅक्टिस. हे कोणच पाहायचं नाही. हे जेव्हा आपल्याला अडले आपण आता तेव्हा पाहू.
सोडून पहा. राजू मोहनच्या उजव्या बाजूला बसला आहे. हे पहिली लाईन तर समजली असेल सगळ्यांना. मोहनच्या उजव्या बाजूला राजू. त्यानंतर राजूच्या इथे आपल्याला विजय नको असं दाखवा, विजय नको असं दाखवा. बंद कर, बड़ा हो जाता फिर वो.